हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, संसार म्हणजे चढ उतार, भांडणं आणि सुख दुःख यांचे मिश्रण. दोन वेगवेगळ्या स्वभावाची आणि वेगवेगळ्या पद्धतीची माणसे एकत्र राहतात आणि एकमेकांना समजून घेत आयुष्यभर संसार करतात. सुखाचा संसार करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी दोघांनीही समजून घेणे गरजेचे आहे. काही तज्ज्ञ व्यक्तींनी सुखाचा संसार कसा करायचा आणि सुखाचा संसार करताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या याबद्दल मोलाचा सल्ला दिलेला आहे. नवीन संसार थाटणाऱ्या आणि नुकतेच नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी या गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे, कारण संसार करणं हा काही खेळ नाही. संसारात एकमेकांना समजून घेत आयुष्य एकत्र घालवणे गरजेचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुखी संसार करताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे हे समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. पहिलं आहे, एकमेकांच्या चुकांकडे दुर्लक्ष करा. तुमच्या जोडीदाराकडून कितीही मोठी चूक झाली तरी त्याकडे दुर्लक्ष करा. कठीण परिस्थितीतही तुमच्या जोडीदाराला दोष न देता त्याच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. तुमच्या जोडीदाराची चूक माफ करा आणि ती सुधारण्यासाठी पुढाकार घ्या, पण शक्यतो जोडीदाराच्या छोट्या छोट्या चुकांकडे जास्त लक्ष देऊ नका. दुसरं आहे, एकमेकांना मदत करा. आदर्श पती पत्नीच्या नातेसंबंधात आदर, आत्मीयता आणि सहकार्याची भावना असली पाहिजे. जोडीदाराच्या स्वभावाचा आदर करा. जर तुम्ही तुमच्या इच्छा तुमच्या जोडीदारावर न लादता त्याला समान दर्जाची वागणूक देत असाल तर तुम्ही एक आदर्श जीवनसाथी आहात. एकमेकांना छोट्या छोट्या कामांमध्ये मदत करणारे पती पत्नी चांगले साथीदार असतात. सर्व कामे एकावर न टाकता दोघांनी मिळून ती कामे पूर्ण करा. एकमेकांना घरकामात मदत करा. तिसरं आहे, सवयी बदलायला जाऊ नका. आपला जोडीदार जसा आहे तसाच त्याला स्वीकारायला हवे. आपण ज्या व्यक्तीशी लग्न करतो त्याच्या काही सवयी आपल्याला आवडत नसल्या तरीही त्या व्यक्तीच्या सवयींशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. लहानपणापासून असणाऱ्या जोडीदाराच्या सवयी बदलायला जाऊ नका. यामुळे खटके उडण्याची शक्यता आहे. समोरच्या व्यक्तीला बदलण्यापेक्षा स्वतः थोडे बदलून तडजोड केल्याने संसार नक्की सुखाचा होतो. चौथा आहे, संपूर्ण पाठिंबा द्या. नात्यांमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा ठरतो तो म्हणजे पाठिंबा.
कारण कोणतेही असू दे, त्यावेळी आपल्या जोडीदाराचा पाठिंबा आपल्याला असणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही कारणासाठी आपल्या जोडीदाराचा पाठिंबा आपल्यासाठी सकारात्मक ठरतो. जोडीदाराचा पाठिंबा असेल तर जिंकायची ताकद मिळते आणि आपला जोडीदार आपल्यासोबत कायम आहे हा विश्वासही मिळतो. त्यामुळे संसार टिकवण्यासाठी एकमेकांना व्यवस्थित पाठिंबा देणे अत्यंत आवश्यक आहे. पाचवं आहे, कितीही भांडणं झाली तरी एकमेकांची साथ सोडू नका. दोघांमध्ये कितीही वादविवाद झाले तरीही एकमेकाची साथ कधीही सोडू नका. दोन वेगळ्या विचारांची माणसं एकत्र आली तर वादविवाद हे होणारच, पण वाद झाल्यावर एकमेकांची साथ कधीच सोडू नका. एकत्र बसून झालेले वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. या गोष्टीमुळे तुमचे नाते घट्ट होण्यास मदत होईल. सहावा आहे, जोडीदारावर प्रेम करा. पती पत्नीच्या नात्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांवर प्रेम करणे. तुमच्या जोडीदाराच्या बाह्य रूपाकडे दुर्लक्ष करून त्याच्या आंतरिक सौंदर्यावर प्रेम करा. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारावर कोणत्याही स्वार्थाशिवाय प्रेम करता तेव्हा तुमचे नाते एक आदर्श नाते बनते. त्यामुळे जोडीदारावर भरपूर प्रेम करा. सातवा आहे, एकमेकांचा आदर करा. पती पत्नीच्या नात्याचा विचार केला तर हा आदर एकमेकांबद्दल अधिक असायला हवा. तुमचा जोडीदार पैसा, शिक्षण, गुणवत्ता आणि नोकरी या बाबतीत तुमच्यापेक्षा जर कमी असला तरीही त्याचा त्याच्या चांगल्या गोष्टींसाठी आदर करा. तुम्ही एकमेकांचे जीवनसाथी आहात ते पुरेसे आहे. म्हणून आदर्श पती पत्नीच्या नात्यात एकमेकांबद्दल आदर असायला हवा. आठवा आहे, एकमेकांचे चांगले मित्र बनून राहा. तुमच्या नात्यामध्ये नवरा बायकोच्या नात्यापेक्षा मैत्रीच्या नात्याला जास्त जपा. जर तुम्ही एकमेकांचे नवरा बायको बनून राहण्यापेक्षा एकमेकांचे चांगले मित्र बनून राहिलात तर संसार करणे जास्त सोपे होते, कारण त्यामध्ये तुम्ही एकमेकांना अधिक सहजरित्या समजून घेता. या नात्यात तुमचा संसार आडवा येत नाही. नातं अधिक घट्ट करण्यासाठी एकमेकांचे चांगले मित्र बनून राहा. नववा आहे, अहंकाराचा त्याग करा. जीवनातील सूक्ष्म अहंकाराचा त्याग करणे किंवा नष्ट करणे संसारासाठी योग्य ठरते. जेव्हा तुम्ही अहंकारी नसता तेव्हा सुखाचा संसार होऊ शकतो. अहंकार आणि गर्व असेल तर दोन व्यक्ती एकत्र राहू शकत नाहीत. सतत भांडणाला हे कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे सुखाचा संसार करण्यासाठी अहंकाराचा त्याग करणे अथवा अहंकार नष्ट होणे गरजेचे आहे. शेवटचं आहे, एकमेकांना नीट समजून घ्या.
नातं घट्ट होण्यासाठी दोन्ही जोडीदारांनी एकमेकांना समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याचदा नात्यांमध्ये एकमेकांच्या चुका सतत पाहिल्या जातात. त्या चुका कशा झाल्या आणि आपण बरोबर कसे आहोत ते सारखं सारखं सांगण्यात येतं. त्यामुळे नात्यात फूट पडायला वेळ लागत नाही. चुका या दोघांकडून होत असतात आणि त्यामुळे एकमेकांना समजून घेत पुढे ही चूक कशी होणार नाही याकडे लक्ष देत संसार करणे आवश्यक आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.